तर एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, हिंदी राष्ट्रभाषा नाही असं राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे. आम्ही हिंदू पण हिंदी नाही असं राज ठाकरे म्हणतायत. यावेळी एक महत्त्वाची बातमी, महाराष्ट्रात सक्ती करता दक्षिणेत देखील सक्ती करणार का? पहिलीपासून हिंदी सक्तीचा सरकारचा निर्णय आणि त्याला मात्र राज ठाकरेंनी तीव्र विरोध केलेला आहे. राज ठाकरेंनी हिंदी राष्ट्रभाषा नाही असं म्हटलेलं आहे आणि दक्षिणेमध्ये देखील तुम्ही सक्ती करून दाखवणार का असं यावेळेस थेट खुलं आव्हान सरकारला दिलेलं आहे. राज ठाकरे यांनी महाराष्ट्रात सक्ती करता दक्षिणेत करणार का असा प्रश्न केलेला आहे आणि या निर्णयाला विरोध केलेला आहे. राज ठाकरे यांनी एक महत्त्वाची भूमिका घेतली, महाराष्ट्रात हिंदीची सक्ती चालणार नाही असं राज ठाकरे म्हणाले. हिंदी राष्ट्रभाषा नाही असंही राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे. वैदेही काणेकर आमच्या प्रतिनिधी आपल्या सोबत यावेळेस थेट जोडले गेलेले आहेत. वैदेही, आपण बघतोय राज ठाकरे यांनी थेट ही भूमिका घेतलेली आहे. सरकारच्या विरोधातच राज ठाकरे यांनी आता शड्डू ठोकलाय असं म्हणावं लागेल.
की राज ठाकरे यांनी आता सरकारच्या विरोधात भूमिका घेतलेली बघायला मिळत आहे. एकीकडे मराठी भाषेचा आग्रह राज ठाकरे यांच्याकडून केला जात असताना आता हिंदी भाषेचा आग्रह शालेय शिक्षणामध्ये केला जात असल्याचा विरोध आता राज ठाकरे यांनी उघडपणे व्यक्त केलेला बघायला मिळत आहे. ट्विटच्या माध्यमातून त्यांनी नाराजीही व्यक्त केली आहे. याशिवाय आपण कशा पद्धतीनं मराठी भाषा जी आहे ती पुढे केली पाहिजे, सध्या राज्यामध्ये जे हिंदीकरण चाललं आहे ते केवळ महाराष्ट्रासाठीच कशाला, असे अनेक प्रश्न त्यांनी उपस्थित केलेले आहे. याशिवाय त्यांनी आवाहन देखील केलेलं आहे, तमाम हिंदू बांधवांना आवाहन केलेलं आहे किंवा पालकांना आवाहन केलेलं आहे की त्यांनी देखील या संदर्भातला निषेध नोंदवावा, कारण महाराष्ट्रामध्ये राज्यभाषा ही मराठीच आहे आणि प्रांतवार रचना अगदी कायद्यानुसार केली गेली असताना देखील अशा संदर्भातला हिंदीचा आग्रह कशासाठी असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. आणि निश्चितच आगामी काळामध्ये आता हा संघर्ष पुन्हा एकदा पेटताना बघायला मिळणार आहे, कारण एक सूचक वक्तव्य देखील केलेलं आहे की आज हिंदी भाषा ची सक्ती करत आहात, उद्या हे सक्तीचे फतवे काढतील, यासाठी अशा पद्धतीनं जो आहे तो विरोध होणं आवश्यक आहे, अशा संदर्भातलं वक्तव्य राज ठाकरे यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितच आगामी काळामध्ये एक मोठा संघर्ष या निमित्तानं उपस्थित होऊ शकतो. एकीकडे एकनाथ शिंदे राज ठाकरे यांना भेटून जातात, मात्र लगेच दुसऱ्या दिवशी अशा संदर्भात खरं तर हे हिंदी भाषा सक्ती संदर्भातला निर्णय केला जातो आणि यालाच विरोध जो आहे तो या ठिकाणी राज ठाकरे यांनी केलेला बघायला मिळतोय. आता हा संघर्ष कशा पद्धतीनं असेल हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण आधीच महाराष्ट्रामध्ये मराठीचा आग्रह हा खरं तर मोठ्या प्रमाणात मनसेतर्फे केला जातोय आणि त्यासाठी सरकारकडून देखील विशेष अशा योजना राबवणार असल्याचं सरकारकडून सांगण्यात येत आहे. पण दुसरीकडे अशा पद्धतीनं जे आहे ते हिंदी भाषा जी आहे ती सक्तीची केली जात असल्याचं बघायला मिळत आहे. त्याच्यामुळे आता नेमका हा संघर्ष कशा पद्धतीचा असेल, सरकार विरुद्ध मनसे हा संघर्ष असेल की राज ठाकरे स्वतः या संघर्षात या मैदानामध्ये उतरताना बघायला मिळतील, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
बिलकुल वैदेही, आपण बघतोय मुख्यमंत्र्यांनी हिंदी राष्ट्रभाषा असल्याचं म्हटलंय आणि राज ठाकरे आपल्या ट्विटमध्ये म्हणतायत हिंदी ही राज्यभाषा आहे, त्यामुळे या भाषेचा प्रसार आमच्या राज्यामध्ये नको असं देखील राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. यानंतर घडणाऱ्या सगळ्या अपडेट्स जे आहेत ते आम्ही आपल्याकडून वेळोवेळी घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.
तर पहिलीपासून हिंदी सक्तीचा सरकारचा निर्णय झाला आणि त्यानंतर आपण बघतोय की आता राज ठाकरेंनी आम्ही हिंदू आहोत हिंदी नाही असं म्हणत आता हिंदीच्या सक्तीचा जो निर्णय झालेला आहे त्याला विरोध केलेला आहे. राज ठाकरेंनी ट्विट करून आता मात्र हा निर्णय जाहीर केलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती चालणार नाही असं देखील राज ठाकरेंनी थेट इशारा देताना म्हटलेलं आहे. हिंदी राष्ट्रभाषा नाही असंही राज ठाकरे म्हणालेले आहेत.